ह्याला किती तुम्ही डोक्यात घेताय त्याच्यावरती आहे. फक्त आता समजा तेवढ्या पुरतं मैदानात आलो, मैदानात न गेलं इथलं इथं सोडून द्यायचं, काही फरक पडणार नाही. पण तुम्ही हे सगळं जर लो- घरी घेऊन गेला डोक्यात तर मग तो प्रेशर वाढणार, तिथं मग लूज होणार, काय ते नुकसान होणार. गोष्ट आहे ना ते आता कोण विश्वास ठेवणार नाही. मला अगोदर पण मी ऐकून होतो, पण आहे ना नजर होऊन गेली होती बरं का, म्हणजे रिझन नंतर निघतेत काय काय, पण नजर होऊन जनावर मरतात हे मी आपण स्वतः डोळ्याने बघितले. रडले सगळे, घरातले रडले, मी रडलो, सगळे रडले.
हा,
आता आहे ना गाय घ्यायची इच्छा होत नाही, मग ते मन दुखावल्यागत होत. ती जी अं, नाशिक रिंगी बनवली की नाही ते त्याचा पूर्ण मेन उद्देश बनवणारानं अं, ठेवलाय की त्याचं वजन जेवढं कमीत कमी राहील. आणि आपली जे टायर आहेत का नाही चाक, ती व्ही शेप मध्ये आहेत, जमिनीत अशी घुसत जातात आणि त्यांची आहे ना अशी सफाई आहे आणि वजन कमी असल्यामुळे ती रुतत नाही.
ते आरोप काय काय केले जातात की अं, सारखं तुम्ही अं, बाजीची ऍडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी तुम्ही अं, खिलार गाई जास्त दाखवतात असं काही जण म्हणतात, त्यावर तुमचं काय म्हणणं?
ते बाजेची ऍडव्हर्टाईज करायची गरज बी नाही आपल्याला, कारण काय माहिती आहे, तो बैल सगळ्यांना माहिती आहे. ते मोठी बैल आहे ते नाही, मग बकासूर पण घ्या, बकासूरला कधी बघितलंय गरम केलेलं?
हा, कधीच नाही दाखवत.
ज्याच्या अंगात आहे ना पळ, त्याला पळणारच तो. नमस्कार.
आज अं, बरेच दिवसानंतर मैदानामध्ये दिसला. अं, बरेच प्रेक्षकांची इच्छा होती, माझी पण इच्छा होती की व्हिडिओज पडत नाहीत, काय झालं नेमकं, काय विषय?
ते थोडं आहे ना व्हिडिओ पडत नाहीत, त्याला वेळ, आपला वेळ गेलाय तिकडे बाजा वळूकडे, तिकडे गाय येतात रोजच्या, लोक बघाय येतात आणि त्यामुळे तिकडे वेळ जास्त जातोय आपला आणि घरचे काम, आणि त्यामुळे असं बाहेर पडायला भेटत नाही.
सध्या कोरेगावचं मैदान केलंय, अं, पुणे भागातले आणि आपल्या सातारा भागातले मैदान जे होतं, अं, काय फरक वाटतो म्हणजे काय?
हा हा पुणे भागातले मैदान आहेत का नाही, अं, हे रितसर होतात, विश्वास आहे लोकांचा.
बर,
आपल्या भागातली यात्रेची मैदानं चांगली होतात हं, यात्रेची मैदानं ती पण ह्या प्रकारातच होतात.
यात्रेचे मैदान.
बक्षीस थोडं कमी असतं इकडच्या पेक्षा, पण अं, यात्रेची मैदानं आपल्याकडची पण चांगली होतात. काय काय ठराविक मैदान आहेत म्हणजे जे वैयक्तिक घेतलेली असतात तिथंच थोडं म्हणजे अं, वशिलीबाजी चालते. बाकी यात्रेची मैदानं कुठं पण असू द्या चांगलीच होतात.
अं, स्पर्धा भरपूर वाढली आपण बघताय क्षेत्रामध्ये, अं, तरुणाई भरपूर म्हणजे एकदम अं, लहान लहान मंडळी पण बघायला यायला लागले.
हा हा हा
कुठे तर करिअर त्यांचं अं, पुढे फ्युचर घडतंय का का बरबाद होते, काय वाटतंय तुम्हाला?
ह्याला किती तुम्ही डोक्यात घेताय त्याच्यावरती आहे. फक्त आता समजा तेवढ्या पुरतं मैदानात आलो, मैदानात न गेलं इथलं इथं सोडून द्यायचं, काही फरक पडणार नाही. पण तुम्ही हे सगळं जर लो- घरी घेऊन गेला डोक्यात तर मग तो प्रेशर वाढणार, तिथं मग लूज होणार, काय ते नुकसान होणार.
शंभर टक्के. अं, आता सध्या दावणीला किती अं, म्हणजे बैल किंवा गाई वगैरे किती आहेत कसं काय?
आता सध्या दोन अ, बैल आहेत, एक बाजा वळू आहे आणि एक पालखीचा बैल आहे.
बर.
तो पृथ्वीदादा खुटवड यांची दोन्ही बैल आहेत आपल्याकडे आणि तीन गायी आहेत. गायी आता बाजाकडून दोन गाभण आहेत.
अं, तुमची एक सर्वात पहिली गाई जी अं, नाव काय होतं तिचं?
हा, आराध्या.
आराध्या. अं, तर ती अं, वारली असं कळालं मला, तर काय झालेलं एक्झॅक्टली?
हा, पहिली गोष्ट आहे ना, ते आता कोण विश्वास ठेवणार नाही. मला अगोदर पण मी ऐकून होतो, पण आहे ना नजर होऊन गेली होती बरं का. म्हणजे रिझन नंतर निघतेत काय काय, पण नजर होऊन जनावर मरतात हे मी आपण स्वतः डोळ्याने बघितलं.
म्हणजे अं, एक प्रकारे अंधविश्वास मानतात माणसं, तो खरं खोटं असतंय हे असतंय, पण ते खरं ठरलं असं
हा हा, पण ते म्हणतात ना नजर लागते जनावरांना, तर ते शंभर टक्के खरं आहे. नजर लागते जनावरांना आणि त्या त्या जनावराचा जीव जातो का तर जातो. मी बघितलं स्वतः.
तस काय म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला म्हणजे?
ते प्रदर्शनात नेले, मला बरेच जण म्हणत ते प्रदर्शनात नेऊ नको, विट्याच्या प्रदर्शनात नेले तेव्हापासून आहे ना ते तिथं नजर झाली तिला आणि तिच्यापासून ते रिवर्स झाले.
बर.
एक दोन महिन्यात जीवच गेला ते.
म्हणजे एक प्रकारे ते अं, दिसायला वगैरे चांगली होती. अं, हा.
मग टॉपच होते ते.
अं, सर असं अं, लहानपणीपासून तिला बघितलंय तुम्ही, म्हणजे आपल्या अं, लेकराप्रमाणे जपलेलं, म्हणजे अं, अक्ष- मुलगी मुलगीप्रमाणे जपलेलं, आणि असं घडल्यावर म्हणजे एक अं, प्रकार दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं होतं.
हा हा,
काय सांगाल त्याबद्दल?
ते रडले सगळे, घरातले रडले, मी रडलो, सगळे रडले.
हा.
आता आहे ना गाय घ्यायची इच्छा होत नाही, मग ते मन दुखावल्यागत होत असं होतं. आता तीन गायी आहेत, आता त्याच्याच वाढवायच्या मी म्हणतोय, नवीन आणायची इच्छा होत नाही.
म्हणजे आता नवीन वगैरे आता सध्या काही डोक्यात नाही, आता जी गाभण आहे तेच, म्हणजे घरातली पिढी तयार करायचं
हा हा, घरातल्याच वाढवायचे आणि चांगले पैदाशी होतात घरी, ते दाखवायचे की घरी पण चांगल्या पैदाशी होतात.
घटना घडली सर, आणि तुम्ही यातून बाहेर लवकरच पडाल हीच आशा करतो.
हम्म. हा हा
आणि अं, आता सध्या चर्चेचा विषय चाललाय नाशिक रिंगी आणि आपला सातारी छकडा.
हा हा
आणि काल पण अं, मैदान रिपोर्टर आपले जे सहकारी मित्र आहेत त्यांनी व्हिडिओ एक पब्लिश केला, त्यामध्ये वेट वगैरे चेक केलेलं त्यांनी, साधारणतः एक चव्वेचाळीस किलोची ती छकडी आहे, कुठली आपली नाशिक रिंगी, आणि सहासष्ट किलोची ही आहे आपली सातारी छकडी.
हा हा,
तर काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे खरंच फरक पडतोय का काय?
फरक पडतो. आपण अ, कोरेगावचं मैदानाचे व्हिडिओ बनवले ना, त्यात ते नाशिक छकडी जवळून दाखवली आपण, बघितली असेल ते.
तिथं आहे ना, ती जी अं, नाशिक रिंगी बनवली की नाही, ते त्याचा पूर्ण मेन उद्देश बनवणारानं अं, ठेवलाय की त्याचं वजन जेवढं कमीत कमी राहील, हे सगळं आयटम त्यात यूज केल्यात आहे. म्हणजे लोखंडाच्या जाग्यावर ते अ, तार वापरले बांधायला म्हणा, नाहीतर जो काना असतो ना काना, तो सुद्धा लाकडाचा आहे. चाक आहे पूर्ण, ते पूर्ण लाकडाचा आहे. अ, दांडे आहेत पोकळ बांबूचे आहेत आणि पुन्हा ते बारीक दांडे असल्यामुळं तिला मजबूती यावीसाठी त्याला रशीनं पूर्ण असं पॅक केलेलं आहे. जू छोटा आहे, त्याच्या खेळ्या आहेत त्या पण छोट्या आहेत त्या. म्हणजे वजन मॅटर करतं का तर नक्की करतं. आणि ती ग- छकडी आहे ना लय हलकी आहे म्हणजे. आणि आपली जे टायर आहेत का नाही चाक, ती व्ही शेप मध्ये आहेत, जमिनीत अशी घुसत जातात आणि त्यांची आहे ना अशी सफाई आहे आणि वजन कमी असल्यामुळे ती रुतत नाही, वरच्या वर जाते.
पण असं म्हणतात सर की बैला धमक असली की सगळं होतं, म्हणजे अं, स- सगळे अं, काय छकड्याचा फरक नाही पडत, काय नाही होत, काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
उन्नीस बीस चा फरक असतो निकालात. आता तुम्ही निकाल बघता ना, उन्नीस बीस मध्ये असतात, फुटात दोन फुटात. त्यासाठी हे बाकी सगळे लय मॅटर करत असतं. मग बाकीच्या गोष्टी असतात ना छोट्या छोट्या छोट्या.
आणि एक प्रकारे ड्रायव्हरला पण सपोर्टिंग आहे, कारण ते उंचावर आहे जरा थोडस बघितलं तुम्ही अं, तर त्यांना कुठंतरी म्हणजे असं अं, जो तोल आहे ड्रायव्हरचा तो पुढच्या साईडला जातोय, इन्क्लाइंड राहतोय, त्यामुळे कुठंतरी अं, ज- बरं होतंय का म्हणजे ड्रायव्हरला गाडी चालवायला वगैरे असं?
हा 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 अ, एकदम डायव्हरला ते छकडे म्हणजे ते आहे ना नाशिक रिंगे हाणायला सोपी आहे आणि डायरेक्ट ते बैलाच्या वरती असल्यामुळे आहे का नाही त्याला सोपं जात आहे ना. आपला माग असतो त्याला म- असं झोपून तो मॅटर करतोच. ते जे आहे ना कुठून पण कुठल्याही अँगलनं जर बघितलं ना तर स्पीड पकडायसाठी नाशिक रिंगी सरसच जाणार.
सरळ सरळ कमिटीने निर्णय घेतलाय की हे नाशिक रिंगी पळवायची नाही, जर तुमचे बैल पळवायचे असेल सातारी छकडीवर पळवायचे, तर तो कमिटीचा निर्णय योग्य आहे का, काय वाटतं
हा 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 तो योग्यच आहे बरं का माझ्या दृष्टीनं. कारण अ, कुठलीही स्पर्धा होत असेल ना कुठली पण, तर दोन्ही स्पर्धकाकडे समानच म्हणजे अ, हे पाहिजे. एक तर मग ह्यांच्याकडे पण त्या रिंग्या पाहिजेत, नाही तर एक तर छकडे पाहिजे,
सर? असं म्हणतात वीस किलोचा फरक आहे साधारणतः.
नाही तर एक. हा
आता ड्रायव्हर नाही म्हटलं तर ड्रायव्हर एक अं, कुठलं ड्रायव्हर आता सोमादादा म्हटलं तर सोमादादाचं वजन नाही म्हटलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी किलो असं.
हा
आजचू ड्रायव्हर झाले, हे ड्रायव्हर झाला तर त्याचं वजन नाही म्हटलं तर एक पन्नास ते पंचावन्न किलो असेल, साठ किलो.
हा
मग तिथं पण वजनामध्ये फरक पडतोच की ड्रायव्हर मध्ये.
हा
मग एकाच वजनाचे ड्रायव्हर बसवा असं म्हणणं आहे काय काय.
ते आहे ना, हे मॅटर करणार का तर शंभर टक्के करणार. नाशिक रिंगी आणि आपली सातारा छकडी स्पीड पकडायला कमी उन्नीस बीस होणार का तर शंभर टक्के होणार. मग ते डायव्हर कोणत्या पोझिशन मध्ये आहे ते पण मॅटर करणार. आपलं चाक जमिनीत धसत जातंय, त्यांचं असं वरतून जातंय, ते पण मॅटर करणार. वजन पण मॅटर करणार. छोट्या छोट्या गोष्टी मॅटर करतात.
हे सर्व बॅलन्स करण्यासाठी अं, काय म्हणजे उपाययोजना काय काय केल्या पाहिजे?
हा, उपाय एकच आहे की एक तर मग नाशिक रिंगी तरी पाहिजे, नाही तर एक तर सातारा छकडी तरी पाहिजे. एक तर ही परंपरा इथली आहे नाशिक म्हणजे आपले सातारा छकडीचे, तर हेच झाली पाहिजे. त्यात कोण बदल एक तर इझिली कोण बदल करायला बघेल तर तो होऊन दिला नाही पाहिजे. नाही तर काय होईल, पण येऊन बदल करेल, तर एवढा लगेच एक्सेप्ट केला बी नाही पाहिजे कोणी, कारण ही जी परंपरा आहे ना हो.
बरीचशी वर्ष चालू झाली.
हा, एखादी जर कुठली गोष्ट बरेच वर्ष झाली चालली तर त्याच्यात एखादा कोणी येऊन लगेच बदल करत असेल तर तो नाही होऊन दिला पाहिजे, कुठला पण असो.
आणि काय या क्षेत्राकडे कसं वळला, काय म्हणजे काय झालेलं एक्झॅक्ट काहीतरी म्हणजे एक प्रकारे इन्सिडेंट घडतोच म्हणजे या क्षेत्रात यायचं म्हटलं तरी म्हणजे एक प्रकारे नंदीचा आशीर्वाद असतोय आणि कुठं ना कुठं लिहिलेलंच असतंय म्हणा, काय सांगा त्याबद्दल?
हा हा हे आहे ना, आपण लहानपणापासून हे जी आवड आहे खेळाची आपल्याला मुळातच ते रक्तात आहे. आणि हे सतरा अठराला ना दुष्काळ पडला ना तेव्हा यांची संख्या खूप कमी झालेली. मग गाय बैल कमी झालं, बैल गेली, गाय सोडून दिल्या लोकांनी, बऱ्याच सोडून दिल्या गाय सतरा आणि अठरा साली. मग आपण आहे ना त्या टायमिंगला बोललो की ह्या ह्या ज्या गाय आहेत आपल्या बैल आहेत, हे हजारो वर्षात एवढी वाईट अवस्था कधी आली नाही ह्यांच्यावरती, हजारो वर्षात ही आत्ता येते. तर म्हणलं ह्याच्यामध्ये आहे ना जनजागृती नाही तर ह्याचे चांगले इफेक्ट होईल, नाही तर लोकांना ह्याची आवड निर्माण होईल, असं काहीतरी केलं पाहिजे. मग त्यासाठी मग सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, असं झालं.
सर, असे आरोप काय काय केले जातात की अं, सारखं तुम्ही अं, बाजीची ऍडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी तुम्ही अं, खिलार गाई जास्त दाखवतात असं काही जण म्हणतात, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते बाजेची ॲडव्हर्टाईज करायची गरज बी नाही आपल्याला, कारण काय माहिती आहे, तो बैल सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात जो खिलारला ज्याला खिलार माहिती आहे आणि त्याला तो बाजा बैल माहिती आहे. आणि खिलार मधले आहेत का नाही बऱ्याच लोकांनी त्याला मागितलेला पण आहे लहानापासून. बैल सगळ्यांना माहिती आहे आणि तो बैल आपण ओळ म्हणून चालू केला हे फक्त लोकांना कळायला पाहिजे.
हा.
ह्याच्यासाठी फक्त आपण ते सांगत असतो की त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा शेतकऱ्यांना. त्याचा फायदा हा शेतकऱ्यांनाच होणार आहे, त्याच्या फायद्याशी घरी जन्माला येणार आहेत. म्हणजे जो गरीब आहे का नाही त्या लेवलचा बैल विकत घेऊ शकत नाही, तो त्यांच्या घरी जन्माला येणार आहे.
अं, आता अं, आपण बघताय मी पण भरपूर वाढलाय या क्षेत्रात, म्हणजे सर्वच मेंबर झाले, ड्रायव्हर झाले, युट्यूबर मंडळी झाले, बरेचसे मेंबर झाले. तर काय म्हणजे काय म्हणणं आहे आपलं त्यावर? म्हणजे अं, जे काय भेटावं ते आपल्यालाच, असं असं बरेच जणांचं म्हणणं आहे, त्यावर काय म्हणणं आहे?
हा, बरेच नाही, ते माणसाची प्रवृत्ती असते, म्हणजे स्वा- माणूस जात स्वार्थी आहे पहिल्यापासून. हे काय हे आताच नाही, इतिहासापासून सेल्फिश आहे माणूस, त्याचा काय लय विचार करायला नसतो. प्रत्येक जण आपापल्या परीनं संधी साधत जात असतो. एवढं आपण आपण डोक्यात घ्यायचं नसतं.
म्हणजे जे काय होईल ते होईल असं काय नाही.
हा, ते कसं आहे माहिती आहे का, जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणायचं आणि पुढे निघायचं.
अं, तर सर आता तुम्ही या क्षेत्रामध्ये वळला खिलारच्या, अं, पहिला I T कंपनीमध्ये तुम्ही जॉबला होता, अं, घरातून विरोध वगैरे भरपूर झाले असतील, म्हणजे तुम्ही पण म्हटला तुमचे आई वडील झाले, मिसेस झाल्या, अं, विरोध झाले का घरातून असे, म्हणजे की कशाला करतोस बाबा, चांगले I T जॉबला आहे, परत मग ह्याचं फ्युचर काय सांगू शकत नाही, कारण आता तुम्ही बघताय बैल घेतलेलं आणि काही काहींना गट पण पास गट पास होण्यासाठी वर्ष वर्ष वाट बघायला लागते, काय सांगाल त्याबद्दल?
हा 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 घरातून सगळ्यांनी विरोध केला, हो म्हणून विरोध केलाय. आणि आपण हे सतरा अठरा सालापासून प्रयत्न करत होतो. ते कधी माहित आहे का, वीस का एकवीस ला ते झालं. मग एक तीन चार वर्ष विरोधच होत होता, सगळे कटाळे थकले आणि मग ते झालंय असं सगळं. कोण पण एवढं इझिली कोण अं, पैसा सोडत नाही हो. तुम्ही बघताय की आता शंभर रुपये, वीस रुपये नाही तर हजार रुपयासाठी लोकांचा जीव खालीवर होतो. एक लाख महिन्या पगाराची नोकरी अशी सोडून द्यायचं म्हणजे स्व- साधी गोष्ट आहे का?
सर बरेच जणांचा आता अं, बैल अं, गाडी मालक किंवा प्रेक्षक झाले, खरा युट्यूबर युट्यूबरच जे बै- मैदानावर तुम्ही येता बघता, सकाळी यावं लागतं सातला, संध्याकाळी रात्री कधी कधी बारा पण वाजतात, एक एक पण वाजतात, तर काय स्ट्रगल काय युट्यूबरचं हे तुमच्याकडून कळू द्या प्रेक्षकांना जरा थोडस.
हा, ह्याच्यात स्ट्रगल तर भरपूर आहे बघा, त्रास भरपूर आहे. त्यामुळे ते आपण येणं कमी का झालं ते बी एक रिझन आहे की अं, आता समजा आपलं कामधंदा सोडून म्हणजे आपलं जे काय नुकसान होईल ते सहन करून इथं येऊन जी प्रसिद्धी असेल काय असेल जे आपण देतोय खिलारला म्हणा नाही तर ह्या क्षेत्राला म्हणा, हे आपल्याला म्हणजे आनंद भेटतो म्हणून आपण करतो, यातून काय फायदा भेटावा या उद्देशानं करत नाही. त्यामुळं लय त्रास होत नाही आपल्याला ह्याचा.
खरा युट्यूबरनं प्रोग्रेस करावं का आणि प्रोग्रेस होतोय का त्याचा या क्षेत्रामध्ये?
ते ते युट्यूबरच्या हातात नाही बरं का, ते प्रेक्षकांच्या हातात आहे की कोणाला मोठं करायचं आणि कोणाला मग टाळायचं, त्याच्यावर ते आहे ते.
हे युट्यूब तर बरेच जणांनी ट्राय केलेलं आहे, व्हिडिओ बनवणे टाकणं, हे लोकांनी म्हणजे आवडलं तर वरती जातो, नाही तर नाही.
सर कसं होतं बैलगाडी क्षेत्र म्हटलं आणि बाकीचे युट्यूबर म्हटले, आता तुम्ही बघत असाल लॉगिंग झालं किंवा हॉटेलची जाहिरात वगैरे करणं, I T sector झालं किंवा बाकी कॉम्प्युटरच्या जाहिराती वगैरे करणं, आर पी एम जादा असतोय तिकडं.
हा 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 हा
इकडं बैलगाडी क्षेत्राला काय दाखवलं तर येलो डॉलर पडतो. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की युट्यूबवर लाखो रुपये कमवतात, म्हणजे महिन्याला पाच पाच दहा दहा लाख रुपये कमवतात असं काय काहींचं म्हणणं आहे.
हा हा.
काय काय म्हणतात अं, बरंच म्हणजे एवढं धडपडतायत म्हणजे भेट भेटल्याशिवाय धडपडतायत. तर काय आपलं तुमचं काय म्हणणं आहे यावर? म्हणजे
आता बाकीच्यांचं माहिती नाही मला कोणाला किती भेटत असतील ते, पण आपल्याला तर आहे ना अं, म्हणजे समजा एक पंधरा एक हजार येते, पण ते खर्च म्हणा नाही तर आपल्या कामाचं जे नुकसान होतं ना ते त्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे ह्यातून लय प्रॉफिट भेटतंय मला जर नाही भेटत, कारण तेवढा खर्च आणि तेवढं नुकसान आहे.
हे हे फक्त आवड म्हणून एक प्रकारे.
आवड आहे म्हणून करायचं. म्हणजे समजा आपण मैदानात येतो, मग तुम्ही जर बघताल ना आपली नजर थोडी वेगळी आहे, जे लोकांना दिसत नाही ते आपल्याला दिसतं, मग ते बघायचं.
आणि काय होतं सर, तुम्ही सकाळी आल्या आल्या सांगू शकता की संध्याकाळचं कोण जिंकेल,
हा,
म्हणजे हे गट पास झाल्यावरच गाडीच्या फरकानं सांगताय कोण एक नंबर करणार, त्याबद्दल काय तर्क वितर्क काय आधीच काय मनामध्ये माहित असते का काय कसं?
ते लय सोपं आहे, ते तुम्ही बी करचाल, काय सगळेच करतील ते.
हा
गट झाले नाही गट गट ठीक आहे, नॉर्मल बघायचं, गट नाही एवढं का, पण सेमीला तर लगेच कळणार कोण एक नंबर करणार. ज्या गाडीला स्पीड लागतं आणि ज्या गाडीनं स्पीड लागली आणि त्या गाडीला जर फाटी चांगली आली तर ती कोणती गाडी सोडत नाही. साधं गणित आहे. हा, चुकून जर त्याला फाटीच आली नाही तर काय घोटाळा झाला सुट्टीला म्हणा, ड्रायव्हरकडनं काय चूक झाली, सुट्टी मेकर, तरच ती मार खाईल, पळून गावत नाही ती गाडी एखाद्या गाडीला जर स्पीड लागलं तर.
आता काय जण बैल तापवते आता खाली सुटेल नेताना, आणि जी आता लखन देवा वगैरे आहेत ती बैल जी पाळतात सरळ आपलं स्पष्टपणे सरळ नेतात, खाली नेतात, एका कासऱ्यावर बैल असतात, खाली नेतात, झोपतात आणि ती ग- निम्म्या फरकानं म्हणजे बाकीच्या गाड्या निम्म्यात असतात त्या निकाल रेषेच्या इथं पोहोचते.
हा हा हा.
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
जेवढी मोठी बैल आहे ती नाही, मग बकासूर पण घ्या, बकासूरला कधी बघितलंय गरम केलेलं?
हा नाही, कधीच नाही ताप.
जे ज्या अंगात आहे ना पळ, त्याला पळणारच तो. आणि तुम्ही मला सांगा की एखादा बैल तुम्ही आता बघताय, एखाद्याचा लय गरम केला आणि त्याला गटपास झालाय, आज झालंय कधी? नाही तर तो लय गरम केला आणि त्याने एक नंबर केला, असं बघितलंय कधी?
म्हणजे त्याला पण कळते एक प्रकारे जनावराला म्हणायला.
अहो त्याची एनर्जी लूज झाली ना हो. तुम्ही जर गरम करणार तर तिथं एनर्जी लूज झाल्या पळताना एनर्जीला दमणार तो, मागच राहणार. गरम करायची गरजच नाही, गरजच नाही. कोणी करू बी नको, त्याच्या अंगात जर पळ असेल तर तो पळणार.
अं, सर आता सध्या उन्हाळ्याचा तडाखा भरपूर वाढलाय, म्हणजे तुमच्या खटाव भागात तर काय बोलायलाच नको.
हा हा
तर अं, कशा पद्धतीने काळजी वगैरे जनावरांची कशी घेताय काय म्हणजे? अं,
जनावरांची सावलीला बांधायची जनावर बरं का, आणि हिरवा चारा जास्त द्यायचा.
बर.
जास्त म्हणजे जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्या हिशोबाने द्यायचं, पण हिरवा चारा उन्हाळ्यात पाहिजे, पाणी टाइम टू टाइम पाहिजे.
आता आपण बघतो हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण जनावर म्हणजे छाती भरणे वगैरे ते प्रमाण वाढलेलं आहे एक प्रकारे.
हा
तर कशामुळे होतंय ते?
हा
उन्हाचं जास्त पळवल्यामुळे होतंय का काय नेमकं काय विषय?
ज्या बैलांना खुराक जास्त आहे ना त्यांना तो त्रास जाणवणार. वैरणी म्हणजे चांगल्या वैरणीवरती जी बैल तयार झालेली आहेत का नाही, मग वाळकी वैरण असो हिरवी असो त्यांना जास्त त्रास होत नाही, पण ज्याला खुराक जास्त आहे ना त्याला तो त्रास होतो.
खुराक म्हणजे एक्सटर्नल जे बाकीचं देतो पेंड वगैरे झालं हे झालं,
हा पेंड हे देतो ना जास्त, ते त्याला पचन व्हायला त्रास होतो.
म्हणजे सरासरी ते पेंड वगैरे कमीच दिलं पाहिजे या.
कमी दिली पाहिजे, पावसाळ्यात जास्त द्यायचे,
अं, सर आता काय पुढचं काय म्हणजे कसं चाललंय काय आता म्हणजे युट्यूब मध्ये आपल्याला व्हिडिओज बघायला भेटतील काय रेग्युलर असे?
ते प्रमाण कमीच राहणार.
कारण कसं आहे बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा असते, कारण तुमचं व्हिडिओ म्हणजे एखादा हे पिक्चर बघितल्यासारखं वाटतं. म्हणजे बघितली तुमची सगळी बघितली तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून एंड पर्यंत बघतात माणसं, म्हणजे शेवटपर्यंत.
कालचे व्हिडिओ बघितले का उमदीचे? हा हा
आणि तुमचा आमचा व्हिडिओ पाच मिनिटाचा म्हटलं तरी एक एक दोन मिनिटं बघतात, तुमचा पन्नास मिनिटाचा केला तर म्हणतात किती कमी केला, हो फरक आहे.
हा हा फरक आहे तो.
तर काय म्हणजे काय सांगाल, म्हणजे रेग्युलर दिसतील का व्हिडिओ?
अं, मला असे आहे ना बरेच फोन येतात बरं का, की म्हणले कधी आम्ही आहे ना युट्यूबला कंटिन्यू पन्नास मिनिटं असं कधी काहीच बघितलं नाही, पिक्चर सुद्धा बघितला नसेल आम्ही पन्नास मिनिटं, पण तुमचे व्हिडिओ आहे ना कंटिन्यू पन्नास मिनिटं बघून पण नंतर डबल बघावीशी वाटते, इच्छा होते. त्यामध्ये आहे ना आपण आहे ना ग्राउंड लेवलला लहानपणापासून फिरलेलो आहे आणि लोकांशी कनेक्ट होतो लगेच. नवीन माणूस तुम्ही कोणी जावा आणि तो कनेक्ट एवढा होणार नाही इझिली, आपल्याशी लगेच होतो. लहान म्हणजे ते आपल्याला अंगात आहे.
ते म्हणजे रक्तातच आहे म्हणावं लागेल एक प्रकार.
हा हे लहान मुलं बी कनेक्ट होतील. आता इकडे पाहिजे त्या दाखवाय गे, हे मुलगा आपल्यासाठी बसला इथं. आता हे आपलं कधी होईल दावत, म्हणजे आता ह्यांचं वय किती आहे त्या हा हा तेवढं बी नसेल, किती चौदा
वय नाही म्हटलं तर हे जे पंधरा सोळा असेल आता, सोळा.
तेरा चौदा पंधरा.
आहे ना. हा हे पोरं सुद्धा कनेक्ट झालेत आपले.
आणि ते पण लगेच पाच मिनिटं पाच मिनिटं पण बोलला नसेल तुम्ही.
हा म्हणजे आहे ते
अ, नाद गावाकडचे आहेत आणि सुंदर अशी माहिती देतात ते आपल्याला. तर सर काय सांगाल, नवीन नवीन युट्यूबर यायला लागले क्षेत्रात, हे अ, पुण्याचे आपले हे करतात, हे शेखर मोहिते पण आहेत बघा.
हा,
काय म्हणजे काय काय संदेश द्याल नवीन युट्यूबर्सला, काय संदेश द्याल,
<laughs> ते म्हणतायत हे नवीन नाही, आम्ही त्यांच्यापेक्षा जुनं आहे.
काय सांगाल म्हणजे काय नवीन युट्यूबर्सला काय संदेश?
आपण कोणाला कधीच देत नाही बरं का संदेश म्हणून, कधीच नाही कोणाला. म्हणजे असं प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यानुसार करत असतं, स्किल वरती करत असतं.
पण आम्हाला लय जण म्हणतात की येऊ नका याच्यावरती, मैदानावर येऊ नका.
मैदानावरती नाही, प्रत्येकाचं स्किल असतंय, प्रत्येकाचं वेगवेगळं ही इमेज असते बा.
मैदानावर नाही येऊ नका म्हणजे लय सिरियस मुद्दा म्हणतोय म्हणावं लागेल.
नाही ते
म्हणजे असं काय आहे की अ, पुण्याची युट्यूबर्सला साताऱ्यात येऊ नये असं
ह्याच्यात आहे ना, येत राहणार जात राहणार येत राहणार जात राहणार. प्रत्येकानं आपली आवड जोपासा, त्याच्यातच सक्सेसचं प्रमाण वाढतं. उगाच त्यानं केलं म्हणून आपण करायचं जायचं नाही, फेलवर वाढतं. हे साधं गणित आहे. समजा जर ह्यांची आवड जर ही असेल ना तर ह्यांना मग कोण थांबवू शकत नाही. आणि ह्यांची जर ही आवड नसेल की हे करतात म्हणून आपण करायचं, तर ते कटवून सोडून देणार.
काय होतं सर, आता मी पण जवळपास अडीच वर्ष करतोय युट्यूब. एखाद दिवस घरी असलो आणि इथं शर्यत चालू असते, मन राहत नाही एक प्रकारे.
हा
म्हणजे असं सारखं तिथं लक्ष काय होतंय बाबा, बकासूरचं काय होतंय, तर बाकीच्या बैलांचं काय होतंय, कसं काय, म्हणजे एक प्रकारे लक्ष इकडे असते काय, म्हणजे तसं तुमच्या बाबत पण होतं का असं?
मग हा हा
म्हणजे घरी
माझा आहे ना, मी जिथं असतो ना तिथं शंभर टक्के असतो, कुठे पण असू द्या. म्हणजे आता हिथं आहे ना तर मग मागचा विचार नाही करायचा, तिकडं असेल तर इकडचा विचार नाही करायचा. हे एक सक्सेसचं मा हे आहे बरं का, गुरुमंत्र म्हणून असं आहे की तुम्ही जिथं असाल ना तिथं शंभर टक्के राहिलं पाहिजे, सक्सेसचं प्रमाण वाढणार. आता काय असतं तिथं असतं तर घरचा विचार करणार, घरी असणार तर इथं विचार करणार, फेल होणार.
दरसोड नाही केली पाहिजे. ठीक आहे सर, मुलाखत मी थांबवतो. खूप सुंदर माहिती दिली आपण आणि असंच तुम्ही आम्हाला मार्गदर्शन देत राहू.
हा.